टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बोला, कोण बोलतोय?
सर मी इथून चंद्रपूर जिल्ह्यामधून बोलून राहिलो सर.
चंद्रपूर जिल्ह्यामधून बोलतोय का?
हो सर.
बर, नाव काय आपलं?
प्रणित कुमार बंडू मट्टे.
प्रणित कुमार बंडू मट्टे.
बंडू मट्टे. मट्टे, हा सर.
अरे नाव किती मोठं आहे दादा तुझं.
हां सर, माझ्या पत्नीची नाही का ऑनलाईन फसवणूक झालेली आहे.
बर. अनोळखी फसवणूक झालेली आहे.
नाही, ऑनलाईन नाही का.
ऑनलाईन फसवणूक झालेली आहे. बर.
हो सर, ते लॉटरी म्हणून नाही का तिला फोन आला होता.
अच्छा.
नवीन नंबरवरून नाही का.
बर.
तर सर आमचे इथून नाही का अकाउंटमधून 9,000 रुपये मारले त्यांना.
बर.
त्यांनी नाही का माझ्या पत्नीला आमिष दाखवून नाही का तुम्हाला 5 लाख रुपये प्राईज देतो आम्ही, तुम्ही 9,000 रुपये मारा.
बर. बर.
हा सर, अशी कंडिशन झाली सर. तर त्यांनी का म्हणून राहिले का जे नाही का कॉल चालू होता त्यांच्यासोबत व्हॉइस कॉल.
बर.
आणि मी ड्युटीवर गेलो होतो सर बाहेर. मला पत्नी आल्यावर सांगितली होती. तर सर मी त्यांना डिटेल विचारलो पूर्ण नाही का.
हं,
तर सर मला पण व्हिडिओ कॉल दाखवून नाही का ते KBCमधून नाही का
हं.
ते पूर्ण नाही का ऑनलाईन दाखवून मला व्हिडिओ कॉल मला पण म्हटले का तुला विश्वास नसेल तर म्हणे पैसे वगैरे दाखवले होते आम्हाला.
बर.
सर तर त्यांनी त्यानंतर नंबर ब्लॉक करून टाकले आमचे नाही का. सर सतत नाही का चारदा चार नंबरवरून फोन आले होते आम्हाला कालपासून.
बर.
सर असं झालं सर, फसवणूक झालं सर आमच्यासोबत.
बर. काय म्हणून फसवणूक झाली तुमची?
त्यांनी म्हटले का तुम्हाला लॉटरी लागली म्हणून म्हटले होते.
लॉटरी?
हां.
लॉटरी लागली म्हणून का?
हो सर.
हं.
तर माझ्या पत्नीने मी नसताना नाही का ऑनलाईन पैसे मारून दिले त्यांना नाही का. तिला खरंच वाटलं.
हॅलो.
हां सर.
मला एक सांगा.
हां.
आता तुम्ही कुठल्या कुठल्या ह्याच्यावरून काय केलं तुम्ही?
का म्हणले सर?
हॅलो.
हां सर.
हां बोला की.
हॅलो.
हॅलो.
हां सर.
प्रणित कुमार.
हो सर, बोला ना.
मला तुमचं पूर्ण आवाज स्पष्ट आहे ना, मला बोला, एक स्पष्ट गोष्ट बोला.
हां सर.
हां, की तुमच्यासोबत ऑनलाईन फ्रॉड झाले तुमच्या बायकोसोबत, बरोबर?
हो हो सर.
आता कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही सर बल्लारशा.
बल्लार, चंद्रपूर जिल्ह्यामधून का?
बल्लारशा. हो सर.
सध्या चंद्रपूर जिल्ह्यामधून बोलताय का?
हो सर.
बर.
बर.
हां.
मग ते ऑनलाईनवरून ऑनलाईन म्हणजे कॉल आला तुम्हाला
हो सर, व्हॉट्सअपवरून वरती कॉल आला होता तिला.
अनोळखी व्यक्तीचा?
हा, अनोळखी व्यक्तीचा.
बर.
त्यांनी पहिले नाही का 1000 रुपये मारायला लावला नाही का.
म्हणजे तुम्हाला लॉटरी लागली म्हणून?
हो सर.
बर.
तर तिने 1000 रुपये मारले पहिले नाही का.
हं,
असे आता तुमचे लो होल्डवर आहे पैसे असे सांगू सांगू नाही का.
हं.
त्याच्यानंतर अजून 1000 रुपये मारले, 2000 रुपये झाले. त्यानंतर ते डायरेक्ट नाही का 5000 रुपयाची मांग केली होते.
बर.
त्यांनी व्हिडिओ कॉल वगैरे काढले, टॅक्स वगैरे एवढा एवढा आहे म्हणे, तुम्ही टॅक्स म्हणे ते डाटा वगैरे पाठवले देतो आम्हाला न. त्यानंतर नाही का ते 5000 रुपये पण मारले. त्यानंतर अजून दोनदा 2000 रुपये मारले सर.
बर.
तर एकूण 9000 रुपयाची फसवणूक झाली सर.
टोटल एकूण 9,000 रुपयाची फसवणूक झाली.
हो सर.
बरं, आता तुम्ही घरी आहे का बाहेर आहे?
सर घरीच आम्ही.
अच्छा, ताईंना फोन द्या, तुमची मिसेस आहे का?
हॅलो.
हॅलो ताई, नाव काय तुमचं?
मेघा मठ्ठे.
मेघा मठ्ठे. शिक्षण काय झालं तुमचं?
माझं 13वी.
13वी. अच्छा, 13वी शिक्षण होऊन सुद्धा तुम्ही अनोळखी व्यक्तीचा कॉल आला तुम्हाला आणि लॉटरी लागली म्हणल्यावर तुम्हाला ऑनलाईन फसवणूक होते, तुम्हाला माहित नाही का? हां.
काय सर, आता कळलंच नाही तेवढं.
अच्छा, काय काम करता तुम्ही?
मी कपडे शिवते.
कपडे. अच्छा. टोटल पहिले माहिती काढायची ना ताई. फसवणूक असं ऑनलाईनच्या माध्यमातून भरपूर होतात, व्हॉट्सअप कॉलिंगच्या माध्यमातून, नटराज पेन्सिलच्या माध्यमातून, हे सगळे ऑनलाईनच्या माध्यमातून भरपूर फसवणूक, मोठ्या प्रमाणात फसवणूक होतात. ह्याच्या अगोदर तुम्हाला माहिती नाही का असं फसवणूक होते म्हणून?
<laughs> नाही सर, आता ते क्वेश्चनचा एक आन्सर विचारला, डायरेक्ट व्हॉट्सअप कॉल केले त्यांनी आणि सांगायला लागला मग प्रोसिजर.
हं, हं. मला असं कॉल आला की असं तुमच्या ह्या नंबरवरती तुम्हाला लॉटरी लागलेली, कितीची लॉटरी लागली म्हणून?
25 लाखाची लॉटरी लागली आहेत म्हणे. तेव्हा टॅक्स वगैरे काहीच नाही सांगितले, पूर्ण डिटेल्स वगैरे मागितले का तुमच्या अकाउंटला पैसे पाठविण्यात येणार म्हणून अकाउंट नंबर, आधार कार्ड आणि फोटो वगैरे मागितले.
हं. हां.
आणि त्यानंतर सगळी प्रोसिजर वगैरे झाल्यावर काय म्हणते, टॅक्स लागणार त्याच्यासाठी म्हणते.
बर.
ते GST वगैरे आहे, कोणी पोलीस वगैरे पकडणार नाही, एवढा अकाउंटला पैसे कशाला, त्यासाठी टॅक्स लागणार म्हणून त्या टॅक्ससाठी त्यांनी 2050 रुपये फीज मागितली पहिले.
पण तुम्हाला कळत नाही का हो ताई, ते कसं तुम्हाला करायचं काम तेवढं? तुम्ही घरात तर तुम्ही कशी अनपढ नाही, शिकलेले आहेत ना?
हो सर, तेवढा.
तुम्हाला कळायला पाहिजे ना. नवरा काय काम करतो तुमचं?
यांनी BIT मध्ये गाडी चालवतात.
BIT मध्ये एवढं शिक्षण होऊन सुद्धा तुम्ही असं अनपढसारखं लोक वागताय म्हणल्यावर चुकीचं आहे ना.
टोटल किती पैसे पाठवले त्यांना तुम्ही?
टोटल 9,000 रुपये.
टोटल 9,000 रुपये. 9,000 रुपयासाठी किती दिवस राबावं लागेल माहिती आहे ना तुम्हाला?
हो. पूर्ण पेमेंट आता आमचा महिन्याचा.
मग असं का होतं आहे? हां, लोक लई फ्रॉड काय बसून ते उत्तर प्रदेश, नोएडा, दिल्लीमधून, राजस्थानमधून, मध्य प्रदेशमधून, तिथं त्यांना काय काम नसतो. असे लोक नंबर भेटतात ऑनलाईन, त्यांना नंबर कुठून पण काढून असं येड्यात काय पण बनवतात फोन करून तुम्हाला. ते नटराज पेन्सिलच्या माध्यमातून भरपूर मोठ्या प्रमाणात फसवणूक होते लेडीजला जास्तीत जास्त. आणि मी व्हिडिओ वगैरे फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्रामवरती टाकलेलं आहे या फ्रॉड गोष्टीपासून लांब सतर्क राहा म्हणून. आता तुम्ही यूट्यूबवरून नंबर घेतले ना?
हो हो, यूट्यूबवरूनच घेतलं.
अच्छा अच्छा. आता हे ऐकून घ्या. आता तुम्हाला कॉल, आता किती दिवसाची गोष्ट आहे?
कालच.
काल आणि आज.
काल आणि आज.
आता आणखीन तुम्हाला फोन वगैरे केलं आहे का त्यांना आता?
नाही, तेव्हाचे फोन केलेच नाही मगापासूनचे.
आता ब्लॉक केलं आहे, काय केलं आहे?
आम्ही त्यांना म्हटलं आता तुम्ही काय यार म्हटलं पैसे आम्ही मारतच राहिलो टॅक्सभर, 1000 द्या, 1500 द्या असे म्हणून पाठवतो पाठवतो म्हणलं, आता नाही देत म्हणून आम्ही त्यांना पोलीस रिपोर्ट करतो म्हटलं, तेव्हाचे फोनच नाही केले.
मग आता फोन उचलतो का नाही तुमचं?
नाही रिसीव करताय.
मग ऐकून घ्या, आता तो फोन उचलणार पण नाही ह्याच्या पुढे तुमचं. हां, त्याचा जर फोन आला ना तर चांगलं आपल्या महाराष्ट्राच्या भाषेमध्ये त्याला चांगला धडा शिकवा त्याला.
अच्छा.
पैसे ते जे पैसे पाठवलात का तुम्ही,
अच्छा.
तुम्ही पोलीस कंप्लेंट केल्यावर सुद्धा तुम्हाला ते पैसे रिटर्न भेटणार नाही. तुम्ही पोलिसांकडे कंप्लेंट करायला गेलं तर तुम्ही तुम्हाला म्हणते की हा सायबरचा आहे, तुम्ही सायबरकडे जावा. तुम्हाला तिथं पोलीस स्टेशनला फिरवाफिरवी करून तुम्हाला गोल येड्यात काढतील त्यांनी.
हो का?
असल्या फ्रॉड गोष्टीपासून लांब आणि सतर्क राहायचं. नटरा हे आता तुम्हाला हे आता तुम्हाला व्हॉट्सअपला कॉल केले तिने, लॉटरी लागली म्हणून, बरोबर?
हो.
ऑनलाईनच्या माध्यमातून. आणखीन ह्याच्यापेक्षा मोठं फसवणूक नटराज पेन्सिलच्या माध्यमातून भरपूर मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याचा तसं फ्रॉड कॉल आला का नटराज पेन्सिल अशी लॉटरीचे त्या फेसबुकवरती ॲड असतात, FB आपल्या काय मोठ्या मोठ्या गाड्यांचा, मोबाईलांचा, कुठली मोठी मोठी वस्तू 2 एक 10,000 रुपये 5,000 रुपये भेटतात. अशा मोठे मोठ्या गाड्या का 5,000 रुपयामध्ये भेटतात का?
नाही.
हां, मग ते आता तुम्हाला तुम्ही किती आता नाही म्हणलो, मग त्यावेळेस तुम्ही जर विचार केला असतो कालच, मग कशाला गेले असतं 9,000 रुपये?
हो.
मग अशा फ्रॉड गोष्टीपासून लांब आणि सतर्क राहायचं. असे लय फ्रॉड करतात ते, गोड गोड बोलतात तुम्हाला लॉटरी लागले 25 लाख रुपये.
हो.
तुम्ही विचार केला नाही बघ, थोडंसं विचार करायचा ना तुम्ही. हॅलो, तुमच्या मिस्टरला फोन द्या.
हॅलो.
हॅलो जी.
आता आला ना दादा प्रीतम कुमार ना,
हो सर.
त्यांचा जर फोन आला ना आता तर चांगला त्यांना तुम्ही तुमच्या चंद्रपूरच्या भाषेमध्ये शिवा द्या त्यांना.
हां सर. हां हां.
त्यांनी पैसे वगैरे तुम्ही पोलीस कंप्लेंट केलं तरी तुम्हाला पैसे रिटर्न भेटणार नाही आता.
हो का सर?
हां, त्यांना बेधडक चांगला धडा शिकवा त्यांना.
हां. हां.
आणि असल्या फ्रॉड गोष्टीपासून लांबच राहायचं.
हां सर.
अशा फालतूच्या गोष्टीला लक्षात ठेवायचं नाही त्यामध्ये.
हा सर, आता लक्षात नाही आलं होतं माझ्या नाही का. मी तुमचे यूट्यूबवरती पाहत राहतो तानाजी दादाचे तुमचे व्हिडिओ, मी अनिकेत दादाचे सर्वांचे व्हिडिओ मी फॉलोच करत राहते, बघतच राहते. तर ते मला तेवढं माहिती होतं, पण आता ते पत्नी होती घरी नाही का, लहानचं बाळ होतं, ते मोबाईल छेडता छेडता का ते येऊन गेलं, तेव्हा ते हे गडबड होऊन गेली सर.
बर. पण 9,000 रुपयासाठी तुम्ही किती दिवस राबता दादा, तुम्हाला माहिती आहे ना, थोडंसं विचार केले पाहिजे ना तुम्ही पण.
हो ना सर. हो.
ठीक आहे, चुकी होतात माणसाकडून, मान्य करून घेतो मी.
हो सर.
पण ह्याच्या पुढे असं चुकी होऊ नये तेवढं तुमच्या <laughs> म्हणजे 9,000 रुपयाची गोष्ट तोंडाची गोष्ट नाही, महिनाभर राबावं लागेल तुम्हाला.
हो ना सर.
आता त्यांचं जर तुम्हाला कॉल येईल ना आणखीन त्यांनी आणखीन त्यांचा कॉल येईल, कॉल जर आला त्यांचा ना तर एकच चांगलं प्रत्युत्तर भाषामध्ये द्यायचं त्यांना, चांगलं धडा शिकवा महाराष्ट्राचे.
हा सर. हो.
तुम्हाला आणखीन त्यांना तर पैशाचे त्यांना लालच लागलेली आहे, तुम्हाला आणखीन त्यांनी फोन करतील तुम्हाला.
हो. हो सर. हो.
आणखीन तुम्हाला फोन करतील आता त्यांनी, आणखीन 1000 रुपये पाठवा, आणखीन 500 रुपये पाठवा, 1,500 पाठवा, तुम्हाला काम हवे आहे, नाही तुमचे काय तर वगैरे काय तर काय XYZ काय तर सांगतील, तुमचं अकाउंट काढायचं हे काढायचं, मुद्दाम काय तर तुम्हाला फसवतील त्यांनी.
हो. हो सर. हो. हो सर. हो सर.
तर असल्या फालतू गोष्टीला बळी पडू नका.
हो सर.
ठीक आहे, ओके, चालेल, जय टायगर.
हो सर. जय टायगर सर.